नमस्कार मित्रांनो, शहरातील रेल्वे स्टेशनवर एक भिकारी राहत होता. तो ये जा करणाऱ्या गाड्यामधून प्रवाशाकडून भीक मागून उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी तो भीक मागत असताना त्याला सूट आणि बूट घातलेला एक उंच माणूस दिसला. त्याला वाटले, हा माणूस खूप श्रीमंत दिसतो. जर मी त्याच्याकडून भीक मागितली तर तो मला नक्कीच चांगले पैसे देईल. तो भीक मागू लागला. भिकाऱ्याला पाहून तो उंच माणूस म्हणाला, "तुम्ही नेहमीच भीक मागता. तुम्ही कधी कोणाला काही देता का?" भिकाऱ्याने उत्तर दिले, "महाराज, मी एक भिकारी आहे. नेहमीच भीक मागतो. माझ्याकडे कोणालाही काही देण्याचे साधन नाही." तो उंच माणूस म्हणाला, "जर तुम्ही कोणाला काही देऊ शकत नसाल तर तुम्हाला भीक मागण्याचा अधिकार नाही. मी एक व्यापारी आहे आणि मी व्यवहारावर विश्वास ठेवतो. जर तुमच्याकडे देण्यासारखे काही असेल तरच मी तुम्हाला त्या बदल्यात काहीतरी देऊ शकतो." हे बोलून तो उंच माणूस ट्रेनमध्ये चढला आणि निघून गेला. भिकारी त्या उंच माणसाने काय म्हटले याचा विचार करू लागला. त्या उंच माणसाने जे सांगितले ते त्याच्या हृदयाला भिडले. तो विचार करू लागला, कदाचित मला भिक्षेत जास्त पैसे मिळत नाहीत, कारण मी कोणालाही काही देत नाही. मी कोणालाही काही देऊ शकत नाही. पण मी एक भिकारी आहे आणि मी कोणालाही काही देण्याच्या लायकीचाही नाही. पण लोकांना काहीही न देता मी किती काळ भिक्षा मागत राहीन? खूप विचार केल्यानंतर त्या भिकाऱ्याने ठरवले की जो कोणी त्याला भिक्षा देईल तो त्या व्यक्तीला नक्कीच काहीतरी देईल. पण आता त्याच्या मनात हा प्रश्न चालू होता की तो स्वतः भिकारी आहे, म्हणून भिक्षेच्या बदल्यात तो इतरांना काय देऊ शकतो? तो या विचारात असताना 2 दिवस गेले, पण त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही. तिसऱ्या दिवशी जेव्हा तो स्टेशनजवळ बसला होता, तेव्हा त्याची नजर स्टेशन भोवतीच्या झाडावर उमललेल्या काही फुलावर पडली. त्याने विचार केला की मी भिक्षेच्या बदल्यात लोकांना काही फुले का देऊ नये?
त्याला त्याची ही कल्पना आवडली आणि त्याने तेथून काही फुले तोडली. आता तो जेव्हाही ट्रेनमध्ये भिक्षा मागायला जातो, त्याला त्याची कल्पना आवडली आणि त्याने तेथून काही फुले तोडली. मग तो ट्रेनमध्ये भिक्षा मागायला गेला. जेव्हा जेव्हा कोणी त्याला भिक्षा देत असे, तेव्हा तो त्या बदल्यात काही फुले देत असे. लोक ती आनंदाने जपून ठेवत असत. भिकारी दररोज फुले तोडत असे आणि भिक्षेच्या बदल्यात लोकांमध्ये वाटून देत असे. काही दिवसातच त्याला कळले की बरेच लोक त्याला भिक्षा देत आहेत. तो स्टेशनजवळील सर्व फुले तोडत असे. जोपर्यंत त्याच्याकडे फुले असत, तोपर्यंत बरेच लोक त्याला भिक्षा देत असत. पण जेव्हा त्याची फुले संपत आली, तेव्हा त्याला भिक्षा मिळत नव्हती. हे दररोज चालू राहिले. एके दिवशी तो भिक्षा मागत असताना त्याला त्या ट्रेनमध्ये बसलेला तोच उंच माणूस दिसला, ज्याने त्याला भिक्षा देण्याच्या बदल्यात फुले देण्याची प्रेरणा दिली होती. तो लगेच त्या माणसाकडे गेला आणि म्हणाला, "आज माझ्याकडे तुला देण्यासाठी काही फुले आहेत. जर तू मला भिक्षा दिलीस, तर मी तुला त्या बदल्यात काही देईन." त्या उंच माणसाने त्याला भिक्षा म्हणून काही पैसे दिले आणि भिकारीने त्याला काही फुले दिली. त्याला ही कल्पना खूप आवडली आणि तो म्हणाला, "वाह, क्या अद्भुत गोष्ट आहे! आज तूही माझ्यासारखाच एक व्यापारी झाला आहेस." असे म्हणत तो उंच माणूस फुले घेऊन त्याच्या स्टेशनवर उतरला. पण त्या उंच माणसाने जे सांगितले ते पुन्हा एकदा भिकाऱ्याच्या हृदयाला भिडले. तो पुन्हा त्याबद्दल विचार करत होता आणि खूप आनंदी झाला. त्याचे डोळे चमकू लागले. त्याला असे वाटले की आता त्याच्याकडे यशाची गुरुकिल्ली आहे, त्याचे जीवन बदलण्याची गुरुकिल्ली आहे. तो लगेच ट्रेनमधून उतरला आणि उत्साहित होऊन आकाशाकडे पाहिले आणि मोठ्या आवाजात म्हणाला, "मी भिकारी नाही, मी एक व्यापारी आहे. मीही श्रीमंत होऊ शकतो." लोकांनी त्याला पाहिले आणि त्यांना वाटले की कदाचित तो भिकारी वेडा झाला असेल.
दुसऱ्या दिवसापासून तो पुन्हा त्या स्टेशनवर कधीच दिसला नाही. पण 6 महिन्यानंतर सूट आणि बूट घातलेले दोन पुरुष त्या स्टेशनवर प्रवास करत होते. जेव्हा त्यांनी एकमेकांना पाहिले, तेव्हा त्यापैकी एकाने हात हलवले आणि विचारले, "तुम्ही मला ओळखता का?" दुसरा माणूस म्हणाला, "नाही, कारण मला वाटते की आपण पहिल्यांदाच भेटलो आहोत." पहिला माणूस म्हणाला, "नाही, लक्षात ठेवा, आपण पहिल्यांदाच भेटलो नाही, तर तिसऱ्यांदा भेटलो आहोत." दुसरा माणूस म्हणाला, "मला माहीत नाही. मला आठवत नाही की आपण पहिल्या दोन वेळा कधी भेटलो होतो." पहिला माणूस हसला आणि म्हणाला, "आपण याआधीही दोनदा भेटलो आहोत, याच ट्रेनमध्ये. मी तोच भिकारी आहे ज्याला तू पहिल्यांदा आयुष्यात काय करायचे ते सांगितले होते आणि दुसऱ्यांदा तू मला सांगितले होते की मी खरोखर कोण आहे." दुसरा माणूस हसला आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाला, "अरे, मला आठवते, तू तोच भिकारी आहेस ज्याला मी एकदा भिक्षा देण्यास नकार दिला होता. दुसऱ्यांदा मी तुझ्याकडून काही फुले विकत घेतली होती. पण आज तू या सूट आणि बूटमध्ये कुठे जात आहेस? आजकाल तू काय करत आहेस?" पहिला माणूस म्हणाला, "हो, मी तोच भिकारी आहे, पण आज मी एका मोठ्या फुलाचा व्यापारी आहे आणि मी या व्यवसायासाठी दुसऱ्या शहरात जात आहे." थोड्या वेळाने तो पुन्हा म्हणाला, "जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो तेव्हा तू मला निसर्गाच्या नियमाबद्दल सांगितले होते की जेव्हा आपण काहीतरी देतो तेव्हाच आपल्याला काहीतरी मिळते. व्यवहाराचा हा नियम प्रत्यक्षात काम करतो. मला ते खूप चांगले कळले आहे. पण मी नेहमीच स्वतःला भिकारी मानत असे. मी कधीही त्यापेक्षा वर जाण्याचा विचार केला नव्हता. आणि जेव्हा मी तुला दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा तू मला सांगितले की मी एक व्यापारी झालो आहे आता. पण मला समजले की मी खरोखरच खरोखरच आहे. मी एक व्यापारी झालो आहे, भिकारी नाही. लोक मला इतकी भिक्षा का देत होते हे मला समजले. ते फक्त भीक मागत नव्हते, ते फुलासाठी पैसे देत होते. प्रत्येकजण माझी फुले खरेदी करत होता, कारण त्यांना स्वस्त फुले मिळत नव्हती. मी लोकांच्या नजरेत एक छोटा व्यापारी होतो.
पण मी स्वतःच्या नजरेत अजूनही भिकारी होतो. तू मला सांगितल्यानंतर मला समजले की मी एक छोटा व्यापारी आहे. मी ट्रेनमध्ये फुले वाटून गोळा केलेले पैसे अनेक फुले खरेदी करण्यासाठी वापरले आणि फुलांचा व्यापारी झालो. येथील लोकांना फुले आवडतात आणि या प्रेमामुळे मी आज एक मोठा फुलांचा व्यापारी बनलो आहे. दोन्ही व्यापारी आता आनंदी होते. जेव्हा ते स्टेशनवर पोहोचले तेव्हा ते एकत्र उतरले आणि त्यांच्या व्यवसायावर चर्चा करत पुढे निघाले. मित्रांनो, या कथेतून आपण बरेच काही शिकतो. कथेत त्या उंच व्यावसायिकाला देण्या घेण्याचा नियम चांगलाच माहीत होता. जगातील सर्व मोठे व्यावसायिक जीवनाच्या या नियमाचा वापर करून यशस्वी झालेले आहेत. त्यांनी भिकाऱ्यालाही हे सूत्र सांगितले. भिकाऱ्याने हा नैसर्गिक नियम स्वीकारला आणि त्याचे परिणाम त्याच्या आयुष्यात स्पष्टपणे दिसू लागले. त्याने त्याचे विचार बदलले आणि त्याचे जीवन बदलले. ही कथा आपल्याला सांगते की जर आपण आपले विचार बदलले तर काहीही साध्य करता येते. जर आपण स्वतःला लहान मानत राहिलो तर आपण नेहमीच लहान राहू. मोठे होण्यासाठी आपल्याला आपले विचार बदलावे लागतील आणि स्वतःबद्दल मोठे विचार करावे लागतील. कथेचा सारांश असा आहे की यश तुमच्या विचारसरणीत आहे. तुमचा स्वाभिमान जागृत करा, तुमचा विचार मोठा करा आणि तुम्ही यशाच्या शिखरावर कसे पोहोचता ते पहा. आपल्याला जर ही गोष्ट आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते, जय हिंद, जय.